आम्ही सर्वांनी विचार करून लोकांना जर कन्व्हिन्स केलं तर ही पवार विरोधी मतं अजितदादांकडे येतील. ही सगळी मंडळी वेगवेगळ्या पक्षाचे शीर्षस्थ नेते हे जेव्हा सांगतील की आपल्याला काय टार्गेट काय आहे, निश्चितपणे ती जी मतं आहेत विरोधी मतं ती अजितदादांकडे वळतील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका
बाप्पू मागच्या माग
बापू, ज्या पालखी तळावरून
नाही. मी उद्या लढलो असतो, खासदार झालो असतो, काय देऊ शकलो असतो माझ्या लोकांना? मी पडलो असतो, सगळं झिरो झालं असतं, माझ्या लोकांना वाऱ्यावर सोडून द्यावं लागलं असतं, काय करू शकतो?
लाख जे मतदार होते ते पवारांच्या
त्यांचं काय आता?
त्यांचं काय?
विरोधात होते, त्यांचं काय आपली भूमिका तर आता
आता असं आहे, हे खरं आहे की मीच हे बोललो होतो की 5.5 लाख मतं ही पवारांच्या विरोधात होती. एक पवार नरेंद्र मोदींबरोबर आले, एक पवार नरेंद्र मोदी. मी तुम्हाला सांगतो आमचं मायक्रो प्लॅनिंग काय होतं. 2014, 2019, 2009 या तिन्ही मत याच्यामध्ये 2500 बूथवर कुठे कुठे किती मतदान झालं. जे उदाहरणादाखल सांगतो की जिथे जानकर होते ते धनगर समाजाचे होते म्हणून त्यांना धनगर समाजाने मतदान केलं असं जे बोललं जातं. दौंडमध्ये काही बूथ असे आहेत की जिथे धनगर समाजाचं बाहुल्य असलेल्या ठिकाणी ते मायनस आहे, पण खडकवासल्यामध्ये जिथे मराठा बाहुल्य आहे तिथे ते प्लस आहे. ते कोण होते? ते पवार विरोधी मत. आज एक पवार आपल्याकडे आलेले आहे, त्यामुळे निश्चितपणे एका पवारांवर राग असेल, एक पवार महायुतीमध्ये आहेत. मला असं वाटते की जरा सगळ्यांनी आम्ही सर्वांनी विचार करून लोकांना जर कन्व्हिन्स केलं तर ही पवार विरोधी मतं अजितदादांकडे येतील, महायुतीला येतील. मला जरासुद्धा त्याच्यामध्ये मी मला
मुळात पवार विरोधात होती ना ही मतं, ही गोष्ट वेगळी आता.
पवार विरोधात, पण आज एक पवार आलेत ना इकडे.
मग ते तुमच्या बंडाच्या आधीच आलेले आहेत दादा लोक.
नाही नाही, माझ्या बंडाच्या अगोदर म्हणजे हे जरी आले असतील, लोकांचा आवाज काय होता ते तुम्हाला मी सांगत होतो. आज मलाही लोकांना कन्व्हिन्स करावं लागलं खाली 1.5 तास. आजही लोक
चालू आहे.
विसरायला तयार नाहीत ना, हे विचारायला कोणी कन्व्हिन्स करावं लागलं. शेवटी तसंच मतदारांना देखील समजावून सांगावं लागेल, ते माझ्यापुरतं पुरंदरच्या पुरतं
5.5 लाख मतदारांना तुम्ही कसं सांगणार आहात बापू की त्यांनी आता अजित पवारांना मतदान करावं?
नाही. ते असं आहे की निश्चितपणे देवेंद्र फडणवीस येतील, ते भाजपच्या लोकांना समजावतील, शिवसेनेच्या लोकांना माझ्या इकडच्या मी समजावेल, मुख्यमंत्री महोदय येतील ते समजावतील मुख्यमंत्री म्हणून. ही सगळी मंडळी वेगवेगळ्या पक्षाचे शीर्षस्थ नेते हे जेव्हा सांगतील की आपल्याला काय टार्गेट काय आहे, निश्चितपणे ती जी मतं आहेत विरोधी मतं ती अजितदादांकडे वळतील, याच्याबद्दल माझ्या मनात कुठेही शंका
बाप्पू
बापू, ज्या पालखी तळावरून अपमान झाला
नाही.
मागच्या बापू.
त्याच पालखी तळावरून माफी मागितली जाणार का, अशी तुमची मागणी आहे का?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला ते सांगितलं होतं की माझी माफीची गरज नाही. मी त्याच वेळेस तो विषय सोडून दिला होता, मी माफ केलं होतं. लोकांना राग होता, आजही आहे.
त्यामुळे त्यांनी काय बोलावं हे त्यांनी ठरवावं. आज जे लोकांच्या मनात खतखत आहे त्याबद्दल एखादा जरी वाक्य ते बोलले, ते काय बोलावं ते ते ठरवतील. मला बोलले होते की आम्ही ठरवू पालखी तळावर काय बोलायचं, पण आम्ही बोलू, जनतेच्या बरोबर ते संवाद करतील आणि जनता आनंदी होईल अशा प्रकारचा तो संवाद असेल.
अजित पवार ही एक प्रवृत्ती आहे, ती प्रवृत्ती 2.5 तासामध्ये संपली मग.
नाही, 2.5 तासाची नाही हो. एक लक्षात घ्या, वाल्याचा वाल्मिकी झालाय ना, आपण इतिहासात पाहिलंय ना. कोणी माणसाला तुम्ही एवढा एक दोष द्यायचंच कारण नाही. तो जेव्हा चांगल्या वातावरणात येईल, सगळं होईल, त्यावेळेस कदाचित खूप बदल होईल. त्यामुळे निव्वळ तसंच बोलायचं का, वाल्याचा वाल्मिकी झाला हे तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. जेव्हा काही चुका त्यांच्या हातून घडल्या की ते त्यांनी क्लेशसुद्धा त्या यशवंतराव चव्हाणांच्या समाधीजवळ जाऊन क्लेश काय ते हे सुद्धा केलं होतं, आत्मक्लेश केले होते.
आत्मक्लेश केलं.
ठीक आहे, बोलताना काही माणसं, मी तसं जागावं आहे, थोडं बोलताना शब्द जातात इकडे तिकडे, पण याचा अर्थ माणूस बदलणारच नाही असं नाही. निश्चितपणे तसा बदल त्यांच्यामध्ये आहे, ते मला जाणवलं.
पुरंदरचा स्वाभिमान यातून राखला गेला.
100% स्वाभिमान राखला जाणार. माझ्या लोकांचं हित आहे. मी लढून, मी तेच सांगतो ना, मी उद्या लढलो असतो, खासदार झालो असतो, काय देऊ शकलो असतो माझ्या लोकांना? मी पडलो असतो, सगळं झिरो झालं असतं, माझ्या लोकांना वाऱ्यावर सोडून द्यावं लागलं असतं, काय करू शकतो? त्यामुळे सगळ्या दृष्टीने विचार करून जेव्हा एवढं मोठं अहित होत आहे राज्याच्या दृष्टीने, महायुतीच्या दृष्टीने, त्यावेळेस हा निर्णय घेतलेला आहे. पूर्ण विचारांती अगदी चांगल्या प्रकारे विचार करून अख्ख्या महाराष्ट्रातून मला फोन आले होते जेव्हा मी लढाई लढायला उभारलो, त्यात आपल्या माध्यमातून त्या सर्व महाराष्ट्रातील अनेक नेते, काही काही रिटायर्ड IAS officers वगैरे हजारो लोकांचे मला फोन होते. मी आपल्या माध्यमातून त्यांना सुद्धा मनपूर्वक असं त्यांचा आभार मानतो की या लढाईमध्ये ताकद देण्यासाठी ते देखील उभे होते.
बापू, तुम्ही आता माघारी घेताय, अजितदादांना पाठिंबा दिलाय, त्यांचा प्रचार करणार आहात, पण तुम्ही त्यांचं जे
माघारी घ्यायला मी अजून फॉर्म कुठे भरलाय?
उमेदवारी माघारी घेतायत किंवा बंड तुमचा शब्द आहे, तुम्ही
आजचा बंड तुमचा थांबला
बंड नाही,
त्यांचं इमेज जे डॅमेज केलेली होती, त्यांना विंचू म्हणलात, नीच म्हटलात, घमंडी म्हटलात आणि त्यांच्या पराभवाचं पण भाकीत केलं. त्यांचं हे जे इमेज तुम्ही डॅमेज केलेलं आहे आता ते कसं?
ते सगळं ते इमेज बघा, लोक खूप हे असतात. आता काही गोष्टी ती विश्लेषणं अनेक लोक अनेकांना लावत असतात. जरी समजा ते झालं असेल तर त्याचं मी काय सांगितलं, माझ्या पुरंदरमध्ये 50,000 मताचं मताधिक्य मी अजित पवारांना देणार, आमचे सगळे कार्यकर्ते म्हणून देणार.